मोदीजी, मोदीजी आणि सबकुछ मोदीजीच, ये तो सिर्फ ट्रेलर था, पिक्चर अभी बाकी है. देवेंद्र फडणवीसांचं परभणीत तुफान भाषण. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या दहा वर्षात जगाला तोंडात बोटं घालायला लावणारी कामगिरी केली आहे. त्यांनी देशातील पंचवीस कोटी लोकांना दारिद्र्य रेषेच्या वर आणलंय. गेल्या दहा वर्षातली ही कामगिरी म्हणजे फक्त ट्रेलर आहे. येत्या पाच वर्षात पंतप्रधान मोदी भारताचा आणि देशाचा चेहरा मोहरा बदलून टाकतील, अशा शब्दात राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर स्तुतीसुमनांचा वर्षाव केला आहे. महायुतीचे परभणी लोकसभेचे उमेदवार महादेव जानकर यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी देवेंद्र फडणवीस या ठिकाणी आलेले होते. यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी परभणीकरांना महादेव जानकर यांना विजयी करण्याचं आवाहन केलं. पंतप्रधान मोदी यांनी मला महादेव जानकरांना संदेश द्यायला सांगितलंय की जानकरजींना सांगा, मी अठराव्या लोकसभेत त्यांची वाट पाहत आहे, असं सांगत देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या भाषणाची सुरुवात झोकात केली. मात्र यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या भाषणात मुक्तकंठाने पंतप्रधान मोदी यांची तारीफ केली. आधी महादेव जानकर यांचं कौतुक केल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी गेल्या दहा वर्षामध्ये पंतप्रधान मोदींनी संपूर्ण देशात कशाप्रकारे आमूलाग्र बदल केले याची जंत्रीच वाचली. गेल्या निवडणुकीत महाराष्ट्राने मोदीजींच्या झोळीत एक्केचाळीस खासदार घातले. यंदा आम्ही हा रेकॉर्ड मोडणार आहोत. या खासदारांमध्ये पंकजा मुंडे आणि महादेव जानकर यांचा समावेश असणार आहे, असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे.
माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वात शिवसेना असेल, अजितदादांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस असेल, मोदीजींच्या नेतृत्वात तर आम्ही सगळे काम करतोय, भारतीय जनता पार्टी असेल, आमची रिपाई असेल, आमचं रासप असेल, आमच्या सदाभाऊ खोतांची रयत क्रांती असेल, मी सगळ्यांची नावं घेत नाही, पण एक अतिशय मोठं अशा प्रकारचं महायुतीचं एक गठबंधन आम्ही तयार केलं आहे. आणि आता मी तुम्हाला सांगतो, मागच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राने एक्केचाळीस खासदार मोदीजींच्या झोळीत टाकले. आता तो रेकॉर्ड आम्ही मोडणार आहोत आणि त्याही पेक्षा जास्त खासदार या ठिकाणी मोदीजींसोबत जाणार आहेत. आणि त्या खासदारांमध्ये जशा आमच्या पंकजाताई असणार आहेत तसेच आमचे महादेवराव जानकर देखील त्या खासदारांमध्ये असणार आहेत, हा विश्वास मला आहे. बंधू भगिनींनो, मोदीजींनी दहा वर्षामध्ये देश बदलला.
गरिबाबद्दल प्रत्येक व्यक्ती बोलायचा, पण पहिल्यांदा गरीब कल्याणाचा अजेंडा या देशात कोणी राबवला असेल तर तो मोदीजींनी राबवला. आपल्याला आश्चर्य वाटेल, जगही तोंडात बोटं घालताय. दहा वर्षामध्ये पंचवीस कोटी लोकांना गरिबी रेषेच्या बाहेर काढण्याचं काम हे माननीय मोदी साहेबांनी करून दाखवलं. जगातले अर्थशास्त्री म्हणतात, हे भारतामध्ये काय आश्चर्य झालं, जे विकसित देशांना जमलं नाही ते मोदीजींनी कसं करून दाखवलं. कारण मोदीजींनी मुठभर लोकांकरता काम केलं नाही. गरीबाला घर मिळालं पाहिजे, गरीबाला पाणी मिळालं पाहिजे, गरीबाच्या घरी वीज गेली पाहिजे, गरीबाच्या घरी सिलेंडर गेलं पाहिजे, गरिबांच्या आमच्या महिलांना शौचालय मिळालं पाहिजे, मुद्राचं लोन मिळालं पाहिजे, मुलांना स्कॉलरशिप मिळाली पाहिजे, स्किलच्या माध्यमातून नोकऱ्या मिळाल्या पाहिजे. याकरता गेले दहा वर्ष मोदीजींनी सातत्याने प्रयत्न केला आणि त्यातनं मोठं परिवर्तन या ठिकाणी घडलंय. आणि म्हणून बंधू भगिनींनो, मोदीजी तर म्हणतात, अरे दहा वर्षात तुम्ही जे परिवर्तन पाहिलं, ये तो केवल ट्रेलर था, पिक्चर अभी बाकी है. अगले पाच सालों में, पुढच्या पाच वर्षामध्ये भारत आणि महाराष्ट्र ज्या प्रकारे बदलणार आहे याची कल्पना देखील आपण करू शकत नाही.
Bureau report, S B N Marathi, Parbhani.